महाराष्ट्रातील एका छोट्या गावातून उभा राहिलेला एक तरुण, ज्याने स्वतःच्या जिद्दीने आणि शांततेच्या मार्गाने पूर्ण राज्याला हलवून टाकलं, त्याचं नाव आज घराघरात घेतलं जातं. ते नाव म्हणजे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील. मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलनात मनोज जरांगे पाटील यांची भूमिका महत्त्वाची का ठरली? 2023 ते 2025 या काळातील त्यांच्या प्रमुख आंदोलनामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात काय बदल घडले, त्यांची सुरुवात कुठून झाली, म्हणजे त्यांनी आतापर्यंत किती आंदोलनं केली? तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि मनोज जरांगे पाटील यांच्या जन्मापासून ते आजपर्यंतच्या सामाजिक प्रवास आणि मराठा आंदोलने या विषयावरील संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचा जन्म 1 ऑगस्ट 1982 रोजी बीड जिल्ह्यातील मातोरी या छोट्या गावात झाला. शेतकरी कुटुंब, साधं आयुष्य आणि मर्यादित साधनं असल्यामुळे त्यांना लहानपणापासूनच कष्ट, शेतात काम आणि गरिबीचं ओझं त्यांना भोगावं लागलं. शालेय शिक्षण घेताना त्यांनी हॉटेलमध्ये काम केलं, शेतीत मदत केली, कारण घरचा आर्थिक भार पेलणं हीच खरी जबाबदारी त्यांची होती. 2011 पासून त्यांनी मराठा समाजाच्या प्रश्नात सक्रिय सहभाग घ्यायला सुरुवात केली. 2013 साली छत्रपती संभाजीनगर आयुक्तालयावर 40,000 मराठा युवकांचा मोर्चा निघाला होता. त्यात कुठलाही ठराविक नेता नव्हता, पण जनतेला दिशा देणारा आवाज मात्र होता, तो म्हणजे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा. त्यांची एकच ध्येयवेडी भूमिका होती, ती म्हणजेच मराठा समाजाला न्याय हवा, आरक्षण हवं. त्यांच्या मनात एकच मुद्दा स्पष्ट होता, तो म्हणजे मराठा समाजाला जर कुणबी प्रमाणपत्र मिळालं तर ओबीसी आरक्षणाचा थेट फायदा मिळू शकतो. यासाठी त्यांनी लोकांना जागं केलं, गावोगावी सभा घेतल्या, समाजात एकतेचं वातावरण निर्माण केलं. त्यांच्या बोलण्यात आक्रमकता नव्हती, पण ठामपणा होता. त्यामुळेच हजारो युवक त्यांच्या पाठीमागे उभे राहिले. 2013 नंतर त्यांनी अनेक छोटे मोठे मोर्चे काढले आणि 2021 मध्ये तब्बल 105 दिवसाचं ठिय्या आंदोलनही त्यांनी केलं. पण खरी महाराष्ट्रभर चर्चा झाली ती म्हणजे 2023च्या आंतरवाली सराटीच्या उपोषणानंतर. 29 ऑगस्ट 2023 रोजी त्यांनी आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केलं. त्याच आमरण उपोषणादरम्यान पोलिसांनी तिथे लाठीचार्ज केला. याचं दृश्य पाहून संपूर्ण महाराष्ट्र संतापला. हा संघर्ष फक्त जालना जिल्ह्यापुरता मर्यादित न राहता महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात पोहोचला. त्यानंतर 2024 मध्ये त्यांनी जालना ते मुंबई अशी पदयात्रा काढली. शेकडो किलोमीटर पायी चालत हजारो लोकांनी त्यांना साथ दिली. या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे सरकारला अनेक निर्णय घ्यावे लागले. सरकारने शिंदे समिती नेमली, कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी प्रक्रिया सुरू केली. मंत्रिमंडळाने मराठ्यांसाठी स्वतंत्र आरक्षणाचा अध्यादेशही काढला होता, पण न्यायालयीन स्थगितीमुळे हा प्रश्न अजूनही कायम आहे. तरी सुद्धा लोकांच्या मनात एक विश्वास निर्माण झाला आहे, जरांगे पाटील आहे म्हणजे आपला लढा चालूच राहणार. 2024 ते 25 मध्ये त्यांनी अनेक वेळा उपोषणं केली. शिंदे समितीची मुदत वाढली. पुन्हा पुन्हा त्यांनी सरकारला इशारे दिले, पण त्यांनी स्पष्ट सांगितलं, मराठा समाजाला न्याय मिळाल्याशिवाय हा लढा थांबणार नाही. आणि आता ठरलंय, 27 ऑगस्ट 2025 रोजी मनोज जरांगे पाटील पुन्हा निर्णायक मोर्चा घेऊन मुंबईकडे निघणार आहेत. तर आता मी तुम्हाला सांगतो या निर्णायक मोर्चाचा मार्ग. आंतरवाली सराटीहून शहागड येथे येणार, त्यानंतर पैठण, शेवगाव, अहिल्यानगर, आळेफाटा, त्यानंतर शिवनेरी किल्ला येथे त्यांचा पहिला मुक्काम होणार. नंतर ते चाकण, लोणावळा, वाशी, चेंबूर आणि अखेर 29 ऑगस्ट रोजी आझाद मैदान मुंबई येथे ते पोहोचणार आहे. त्यांचं उद्दिष्ट एकच आहे, मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र आणि ओबीसीतून आरक्षण मिळवून देणं. तर मित्रांनो, 29 ऑगस्टला तुम्ही मुंबईला जाणार आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला मनोज जरांगे पाटील यांनी सुरुवातीपासून ते आजपर्यंत केलेल्या आंदोलनाच्या डिटेलवर एक व्हिडिओ पाहिजे असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.